आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, श्रीराम यांच्या आईचे नाव काय होते? A Sita, B Sumitra, C Yashoda, D Kaushalya. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कौशल्या. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या देवाचे जास्त भक्त आहेत? A Shriram, B Vitthal, C Hanuman, D Ganpati. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विठ्ठल. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ फक्त भारतात आढळते? ए बेल, बी सफरचंद, सी सीताफळ आणि डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बेल. पुढचा प्रश्न आहे, साखरेचा शोध कोणत्या देशात लागला होता? A America, B Bharat, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणता मासा कधीच आपले डोळे बंद करत नाही? A dolphin, B goldfish, C starfish, D shark. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गोल्डफिश. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात अस्वच्छ देश कोणता आहे? A Africa, B America, C Bharat, D Bangladesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बांगलादेश. पुढचा प्रश्न आहे, उपाशीपोटी शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी मूळव्याध, सी डायबिटीज, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डायबिटीज. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे रक्त सर्वात महाग असते? ए कोंबडा, बी बेंडूक, सी खेकडा, डी साप. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी खेकडा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.